नमस्कार मित्रांनो, माणूस मैत्रीसाठी या मराठमोळी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. उद्या दहावीचा निकाल या वेबसाईटवरून पहा tenth result दोन हजार चोवीस. तर उद्या दहावीचा निकाल कोणत्या संकेतस्थळावरून पाहता येईल याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आणि जे दहावीचे विद्यार्थी आहेत त्यांना उद्याच्या निकालाबद्दल सर्वांना बेस्ट ऑफ लक. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाहूयात आपण दहावीचा निकाल कोणत्या संकेतस्थळावर पाहता येणार. हे आहे प्रकटन महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालेयोत्तर प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या अधिक कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर सोमवारी दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता म्हणजे उद्या दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. अधिकृत संकेतस्थळांचे पत्ते पुढीलप्रमाणे आहेत. तर हे सहा संकेतस्थळे आहेत, वेबसाईट आहेत, या तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. या सहा संकेतस्थळावरून तुम्ही दहावीचा निकाल पाहू शकता. तर तुम्हाला हे प्रकटन तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकून देईल आणि ह्या सहा वेबसाईट पण संकेतस्थळे पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. जाधव सायन्स मॅथ अकॅडमी पाथरी तर्फे दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.